नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 5 ऑगस्ट 2025. मी आज आपल्याशी बोलायला आलोय ते एका गंभीर महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलोय, ज्याच्यावर आपण ज्या न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतो आणि सबंध भारत देश ज्या न्यायव्यवस्थेला आदर्श मानून किंवा न्यायदान आपल्याला मिळेल या अपेक्षेने त्या न्यायव्यवस्थेकडे आपण बघत असतो. संविधानामध्ये किंवा लोकशाहीमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ जरी मीडिया असला तरी पण त्यातला मुख्य आधारस्तंभ हा न्यायव्यवस्था आहे. दुसऱ्या बाजूला संसद आहे. परंतु न्यायदानाचं काम करणारी जी न्यायपालिका आहे किंवा न्यायव्यवस्था आहे तिथेच ग्रहण लागले काही वर्षापासून. त्याच विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. फार महत्वाचा विषय आहे. Satyagrahi हा YouTube channel जर आपण अद्यापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माझी विनंती आपण तो सबस्क्राईब करावा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. काय झाले, भारतीय जनता पार्टीचे नुकतेच पदावरून खाली झालेले प्रदेशाध्यक्ष, सध्या विद्यमान मंत्री आहेत, महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी ते प्रदेशाध्यक्ष असताना मुंबईच्या ॲडव्होकेट आरती साठे यांची भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते म्हणून नियुक्ती केलेली होती. ही जग जाहीर आहे, त्याच्या वर्तमानपत्रात आहे, सोशल मीडियात आहे, त्यांचा अधिकृत लेटर आहे. या ॲडव्होकेट आरती साठे ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या आहेत, परंतु नुकतंच त्यांनी त्यांचे एक पद मिळवलं लाभाचं, ते साधंसुद्धा पद नाही मिळवलं, तर या राज्याच्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश पदावर त्यांची नियुक्ती त्यांनी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलाही असेल, टेक्निकल प्रोसिजर पूर्ण केली असेल, परंतु 28 जुलै 2025 ला जे सर्वोच्च न्यायालयाचे कॉलेजियम आहे त्यांनी यांची शिफारस केली यांच्या नावाची आणि केंद्र सरकारला पाठवली आणि केंद्र सरकारने नुकतीच त्यांच्या नावाला मान्य दिली. आता त्या न्यायाधीश बनलेल्या आहेत ॲडव्होकेट आरती साठे. आक्षेप इथेच आहे की न्यायदानाची प्रक्रिया करणारे लोक जर का राजकीय विचारधारेने प्रभावित असतील आणि त्यांची प्रवक्त्यांची जर का न्यायाधीश पदावर नियुक्ती व्हायला लागली, आता पक्षाच्या किंवा पदाधिकाऱ्यांची नियुक्ती व्हायला लागली, हे अतिशय गंभीर आहे. हे आपल्याला लोकशाहीची थट्टा करणार आहे, न्यायव्यवस्थेची थट्टा करणारा विषय आहे. न्यायव्यवस्था जशी काही निवडणूक आयोग ज्या पद्धतीने आता आपल्या ताब्यात घेतला भारतीय जनता पार्टीने, त्याच पद्धतीने आता हे न्यायव्यवस्था सुद्धा ताब्यात घेण्याचा प्रकार दिसतोय. आपल्याला लक्षात असेल की आपल्या भारताचे 40वे जे सरन्यायाधीश होते त्यांचं नाव पी सथाशिवम म्हणून त्यांचं नाव होतं. त्यांना नियुक्ती त्यांच्या रिटायरमेंट नंतर केरळचे राज्यपाल म्हणून दिली गेली भारतीय जनता पार्टीने.
त्याचबरोबर 46वे सरन्यायाधीश आपले जे प्रसिद्ध झाले न्यायमूर्ती रंजन गोगोई यांना सुद्धा 2020 मध्ये भारतीय जनता पार्टीने निवृत्तीनंतर त्यांना राज्यसभेवर खासदार केलं. त्याच पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असलेले एस अब्दुल नझीर यांना सुद्धा 2023च्या त्यांच्या निवृत्तीनंतर आंध्र प्रदेशचं 2023 मध्ये राज्यपाल बनवलेलं आहे. अशोक भूषण यांना सुद्धा 2021 मध्ये नॅशनल कंपनी लॉ अपीलेट ट्रायब्युनलच्या अध्यक्षपदावर निवृत्तीनंतर नियुक्ती केलेली आहे. हे सगळं काय आहे? याच पद्धतीने मागच्या पंधरवड्यात आपण बघितलं असेल, जे सरकारी वकील म्हणून काम करत होते उज्ज्वल निकम यांना सुद्धा आता सरकारी वकिलांना राज्यसभेवर खासदार बनवले. जर न्यायव्यवस्थेतले लोक निरपेक्ष वृत्तीने काम न करता एका पक्षाच्या विचारधारेने प्रभावित होऊन जर न्याय प्रक्रियेत येणार असतील किंवा त्यांना निवृत्तीनंतर लाभाची पदं मिळणार असतील किंवा पक्षाच्या प्रवक्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना जर आता न्यायाधीश होण्याची संधी मिळत असेल तर भविष्यकाळ फार अंधकारमय आहे. हा विषय वाटता तितकं सोपा नाही. हे जे न्यायाधीश आहेत पक्षाच्या विचारधारेतनं प्रभावित झालेले पदाधिकारी, यांच्याकडनं कुठल्या न्यायाची अपेक्षा करायची? हे निरपेक्ष न्याय करतील का? असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि या सगळ्या ह्याच्यावर आपण आता जनतेनेच आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे, कारण जनता हे कोर्ट सर्वोच्च आहे. शेवटी आपल्याला बोलावं लागेल, व्यक्त व्हावं लागेल. आपापल्या परीने जिथे संधी मिळेल त्या ठिकाणी आपण जरूर व्यक्त व्हा, कारण ही न्यायव्यवस्था टिकली तरच लोकशाही टिकणार आहे. अनेक न्यायाधीश जर अशा पद्धतीने निवृत्तीनंतर लाभाची पदं घेणार असतील किंवा काही पक्षाच्या वकिलांना, पक्षाच्या प्रवक्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जर न्यायाधीश होण्याची संधी मिळत असेल तर न्यायव्यवस्थेवर भविष्यकाळात विश्वास कसा ठेवायचा, निरपेक्ष न्यायाची अपेक्षा कशी करायची, आणि अनेक प्रश्न निर्माण करतात. या नियुक्तीचं केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतला आणि ॲडव्होकेट आरती साठे यांना न्यायाधीश बनवले, केंद्र सरकारच्या या निर्णयाचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. या निमित्ताने आपण सगळ्यांनी आवाज उठवायचा, आत्ता नाही तर कधी, आपण नाही तर कोण.